पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये विवो व्ही फोर्टी सिरीजसाठी प्री बुकिंग सुरू. भला मोठा डिस्प्ले, ट्रिपल कॅमेरा आणि दमदार बॅटरी. विवोने आपली व्ही फोर्टी सिरीज पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये उपलब्ध आहे. नवीन लाईनअपमध्ये विवो व्ही फोर्टी आणि विवो व्ही फोर्टी प्रोचा समावेश आहे, जे दोन्ही झेड ई एस एस ऑप्टिक्ससह ट्रिपल कॅमेरा सिस्टीमसह सुसज्ज आहे आणि क्वालकॉम स्नॅपड्रॅगन सात जेन थ्री प्रोसेसरद्वारे संचलित आहे. दोन्ही मॉडेल्समध्ये सहा पूर्णांक अठ्याहत्तर इंचाचा एमोलेड डिस्प्ले देण्यात आला आहे. या नवीन लॉन्च झालेल्या स्मार्टफोनमध्ये ग्राहकांना मिळत आहे, अशी माहिती कीर्ती सेल्स पलूसचे प्रोपायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, विवो व्ही फोर्टीमध्ये सहा पूर्णांक अठ्याहत्तर इंचाचा एमोलेड डिस्प्ले आहे. हे एच डी आर टेन प्लसला सपोर्ट करतं. फोनमध्ये फ्रंट कॅमेरा पंच होल डिझाईनमध्ये ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे स्क्रीन स्पेस जास्तीत जास्त आहे. विवो व्ही फोर्टीमध्ये दोन पूर्णांक त्रेसष्ट गिगा हर्ट्झवर ऑक्टा कोर प्रोसेसर, आठ जी बी रॅम आणि अतिरिक्त आठ जी बी व्हर्च्युअल रॅम आहे. यात एक्सपेंडेबल मेमरीशिवाय दोनशे छप्पन्न जी बी इंटरनल स्टोरेज देण्यात आला आहे. हा फोन अँड्रॉइड चौदावर चालतो. या फोनचं वजन एकशे नव्वद ग्रॅम आहे. यात सुरक्षेसाठी इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर देण्यात आला आहे. Vivo V forty pro O T G सपोर्टसह wifi सहा, ब्लूटूथ पाच पूर्णांक तीन, एन एफ सी आणि U S B type C दोन पूर्णांक झिरो सपोर्ट करतो. यात under display fingerprint sensor, accelerometer, gyro, proximity sensor आणि कंपासचा समावेश आहे. पाच हजार पाचशे एम ए एच बॅटरी ऐंशी वॅट वायर्ड चार्जिंग आणि रिव्हर्स वायर्ड चार्जिंगला सपोर्ट करते. विवो व्ही फोर्टी प्रो आठ जी बी रॅम प्लस दोनशे छप्पन्न जी बी स्टोरेज मॉडेलची किंमत एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू होते. विवो व्ही फोर्टीच्या एकशे अठ्ठावीस जी बी मॉडेल्सची किंमत चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि दोनशे छप्पन्न जी बी मॉडेल्सची किंमत छत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. विवो व्ही फोर्टी एकोणीस ऑगस्ट रोजी तर व्हिवो फोर्टी प्रो तेरा ऑगस्ट रोजी उपलब्ध होईल, अशी माहिती कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना दिली आहे.
Pre booking.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.